नमस्कार, मी Anuradha tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. अतिशय उन्हाळा सुरू आहे, भयंकर ऊन पडलेलं आहे. संध्याकाळ झाली की स्वयंपाक करायचा प्रत्येकाला कंटाळा येतो, अगदी मला सुद्धा कंटाळा येतो. अशा वेळेला एकच पदार्थ करावा आणि मस्तपैकी त्याच्यावर ताव मारावा असं प्रत्येकाला वाटतं. मग अशा वेळेला पदार्थ तरी काय करायचा? हॉटेलमधनं मागवायचं? नको रे बाबा. मग करायचं काय? एखादा छानसा भाताचा प्रकार करायचा आणि त्याच्यावर ताव मारायचा. आपले नेहमीचा मसाले भात वगैरे, आपले महाराष्ट्रीयन जे भात आहे, भाताचे प्रकार आहे ते तर आपल्याला माहितीच आहे. दाल फ्राय आहे किंवा इतरही आपले पंजाबी स्टाईल भातही आपण नेहमी करतो. परंतु एक कर्नाटकी भाताचा प्रकार आहे बिशी बेळे भात. तो भात कुकरमध्ये होतो, पटकन होतो, छान लागतो, चवदार होतो आहे की नाही. त्याला किती बिरुद म्हणजे किती छान तो भात होतो तेही मी तुम्हाला सांगितलं. मग वेळ कशाला घालवायचा, चला पटकन कसा करायचा ते बघायला आपण स्वयंपाकघरात जाऊयात आणि तो भात करायला घेऊयात. चला तर मग जाऊयात स्वयंपाकघरात. आता आपण कर्नाटकी स्टाईल बिशी बेळे भात करणार आहोत. त्याच्याकरता आपण 1 वाटी तांदूळ, पाऊण वाटी तुरीची डाळ घेतली. हे आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता आपण गॅसवर कुकर तापत टाकलाय, त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तूप टाकलंय. त्यात थोडीशी आपण मोहरी. ह्या भाताची सुद्धा प्रत्येकाकडची पद्धत थोडीफार वेगळी असू शकते बरं का. जो मला माहिती तो त्या पद्धतीने आपण करणार. 2-3 लाल सुक्या मिरच्या आणि याच्यात आता आपण गाजर, घेवडा, थोडासा कढीपत्ता आणि हा थोडासा बटाटा घालणार. थोडंसं ओलं खोबरं, थोडीशी भाजी आपण परतून घेऊया. आपली भाजी परतली गेली, त्याच्यानंतर आपण आपले जे तांदूळ आणि शक्यतो या भाताला आपण तुपाचाच वापर करावा. समजा अगदी आवडतच नसेल तूप तर मग तेल वापरलं तरी सुद्धा चालू शकतं. याच्यात आपण टोमॅटो घालून घेऊया. शिमला मिरची घालायची पण ती आपण फोडणीत घालूया, नाहीतर काय होईल की समजा पाण्याबरोबर जर शिमला मिरची शिजली गेली तर तिचा जो स्वाद असतो तो खूप वेगळा आहे. हे सगळं आपण एकदा दोनदा परतून घेऊया. आता तुरीच्या डाळीचे जे प्रमाण आहे ते प्रत्येकाकडचं वेगळं असतं. कुणी एकाच पाव वाटी घेतं, कुणी अर्धी वाटी घेतं, कुणी अगदी एकाच एक वाटी सुद्धा घेऊ शकतो. त्याच्यात आपण थोडीशी हळद घालू. अंदाजे आपण आता याच्यामध्ये 3.5 ते 3.75 वाट्या पाणी घालणार आहोत.
3 ते 4 चमचे चिंचेचा कोळ, चवीपुरतं मीठ. हा मी रेडीमेडच बिशी बेळी मसाला आणलेला, तो आपण एक ह्याच्यामध्ये अर्धा चमचा घालणार आहोत आणि नंतर आपण फोडणीच्या वेळेला परत घालणार आहोत. आता हे एकदा आपण हलवून घेऊया. आता याला आपण एक शिट्टी देऊया, म्हणजे आपला भात शिजला. आता याला तडका देण्याकरता आपण याच्यात प्रथम थोडंसं तूप घालून घेऊया. थोडंसं आपल्या कढईमध्ये पाणी राहिलं होतं त्यामुळे आवाज येतो. त्याच्यात आपण काजू घालून घेऊया, सिमला मिरची, कढीपत्त्याची पानं, थोडासा आपला भाताचा मसाला जो होता ना तो घालून घेऊयात आपण, कारण आपण भातामध्ये थोडासाच घातलेला आहे. आता आपण 1-1.5 चमचा मसाला, थोडंसं लाल तिखट 1 चमचाभर, थोडीशी हळद आणि हे हलवून घेऊयात. हे आपण वरणानंतर घातलं कारण ह्याची चव वेगळी येते आणि शिजवताना घातल्यामुळे त्याची चव सुद्धा वेगळी येणार आहे. थोडंसं खोबरं, थोडंसं पाणी, थोडासा गूळ. हे आता आपण थोडंसं शिजवून घेऊयात बरं का, कारण सिमला मिरची घातली की नाही, सिमला मिरची जर आपण कुकरमध्ये घातली असती तर त्याचा स्वाद वेगळा आला असता. आपला हा भात पण छान शिजलाय, तो आपण आपल्या आता तडक्यामध्ये घालून घेऊया. हा बिशी बेळी जो मसाला आहे तो मी विकत आणलेला आहे, तो विकत पण मिळतो. आणि मला असं नेहमी वाटतं की ज्यावेळेला आपण एकदा दोनदा केव्हा तरी करत असतो त्यावेळेला शक्यतो विकत आणला तरी सुद्धा चालतो, कारण घरी करायला काही हरकत नाही, पण मग तो इतर वेळेला पडून राहतो. समजा जर तुम्हाला याचा मसाला हवा असेल कसा करायचा तर तसं मला अभिप्रायामध्ये कळवा, आपण तो मसाला घरी कसा करायचा तेही आपण एकदा शिकून घेऊया. याच्यात आता थोडंसं पाणी घालावं लागेल आणि असा हा सरबरीत भात असतो बरं का. आपण मीठ ह्याच्यामध्ये शिजतानाच घातलेलं आहे. कोणी ह्याच्यात फ्लॉवर असे दुसऱ्याही भाज्या घालतात, पण मी या 2-4 प्रकारच्याच भाज्या शक्यतो वापरते. आपल्याला हवं त्याप्रमाणे इतर भाज्या घातल्या तरी चालतात. असा आता आपला हा भात बिशी बेळी भात तयार झालेला आहे. हा भात आपण छान एखाद्या पापडाबरोबर किंवा एखाद्या कोशिंबिरीबरोबर वाढून घेऊ शकतो. असा आपला हा बिशी बेळी भात तयार झाला.
आहे की नाही, झाला की नाही पटकन. मुख्य म्हणजे सगळ्या भाज्या पोटात गेल्या म्हणजेच भातात गेल्या. असा हा छान भात आपण करून बघूयात. चवदार होतोच होतो, नक्की करून बघा आणि कसा झाला ते मला कळवा. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.